नमस्कार, मी वैशाली, Vaishali's Recipe मध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये मस्त कुरकुरीत, चवीला थोडे तिखट आणि चटपटीत असे वांग्याचे काप करतोय. वांग्याचे काप करण्यासाठी आपण एक वांग स्वच्छ धुवून घेतलं आहे. आपण घेतलेल्या वांग्याचे आपल्याला पाहिजे तसे पातळ जाड असे काप करून घ्यायचे. वांग्याचे काप करण्यासाठी आपण आवर्जून ताजं वांग घेतलं आहे. आता तुम्ही म्हणाल ताजं वांग कसं ओळखायचं? जी वांगी थोडीशी दाबल्यावर कडक लागतात ती वांगी ताजी असतात आणि ताज्या वांग्यांमध्ये बियांचं प्रमाणही थोडं कमी असतं आणि जी वांगी थोडी दाबल्यावर मऊसर लागतात ती वांगी जून असतात आणि अशा वांग्यांमध्ये बियांचं प्रमाण जास्त असतं. पाहू शकता, बोलता बोलता आपण एका वांग्याचे असे मस्त भरपूर पातळ काप करून घेतले आहेत. हे काप जास्त वेळ असे हवेत ठेवायचे नाहीत. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि या पाण्यामध्ये वांग्याचे सर्व काप घालायचे. वांग्याचे सर्व काप पाण्यामध्ये असे बुडवून ठेवल्यामुळे काय होतं, वांग्याच्या कापांचा रंग बदलत नाही, म्हणजेच ते काळे पडत नाहीत. हेच काप पाण्यातून काढल्यावर ते नरम होतात आणि त्यामुळेच ते तळताना आतूनही ते चांगले शिजतात. पाहूया वांग्याचे काप करण्यासाठी लागणारे सर्व साहित्य. बारीक रवा, त्याचबरोबर बेसन पीठ. आपण घरचं बेसन पीठ वापरतोय. बेसन पीठ घरीच कसं करायचं याची रेसिपी आपली याआधी झालेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण तिची लिंक देखील शेअर केली आहे. हळद, लाल तिखट, गरम मसाला पावडर, धणे जिरे पावडर आणि त्याचबरोबर चाट मसाला आणि चवीपुरतं मीठ. आता एक भांडं घ्यायचं आणि या भांड्यामध्ये आपण घेतलेले सगळे मसाले घालायचे. हळद, लाल तिखट, गरम मसाला पावडर, धणे जिरे पावडर, चाट मसाला, मीठ आणि त्याचबरोबर बेसनचं पीठ. आता या सर्व साहित्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि लिंबाचा रस आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, लागेल तितकं थोडं थोडं पाणी घालून बॅटर असं जास्त घट्टही नाही आणि त्याचबरोबर पातळही नाही असं करून घ्यायचं. आता हे बॅटर आपण वांग्याच्या सगळ्या कापांना लावणार आहोत.
आपण बेसनच्या पिठाचा वापर केला आहे. तुम्ही बेसनच्या पिठाऐवजी तांदळाच्या पिठाचा देखील वापर करू शकता. आपण केलेलं हे मिश्रण पातळ असल्यामुळेच वांग्याच्या प्रत्येक कापावर अगदी व्यवस्थित पसरवता येतं. काप मिश्रणात छान भिजल्यामुळेच मसाल्यांचा स्वाद वांग्याच्या आतपर्यंत पोचतो. फक्त वरच्या थरावर कोरडं राहत नाही. या मिश्रणात बेसन अगदी पातळ जरी असलं तरीही हे वांग्याचे काप तळल्यावर बेसन कुरकुरीत होतं. आता वांगी फ्राय करण्यासाठी आपण बारीक रवा घेतला आहे, तो सर्व घ्यायचा आणि त्यावर हळद, लाल तिखट. लाल तिखट आपण याआधी वांग्याच्या कापांना लावलेलं आहे, त्यामुळे आवडीनुसार तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करायचं आणि चवीपुरतं मीठ. आता हे घेतलेलं सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स केलेलं साहित्य वांग्याच्या सर्व कापांना अगदी व्यवस्थित अजिबात घाई न करता हळूवारपणे असं लावून घ्यायचं. हे पातळ मिश्रण आपण वांग्याच्या सर्व कापांना लावल्यामुळे आपले वांगे चविष्ट तर होतातच, पण ह्या मिश्रणामुळे आपण हे मिक्स केलेलं सर्व साहित्य वांग्याच्या सर्व कापांना अगदी सहज लागतं. हो, पण हे केलेलं मिश्रण जास्त पातळही नसावं, कारण त्यामुळे सर्व साहित्य वांग्याच्या कापांना लागू शकतं, पण मिश्रण जास्त पातळ असल्यामुळे रवा आपल्या हाताला चिकटू शकतो आणि भिजूही शकतो. याच पद्धतीने आपण वांग्याच्या सर्व कापांना हे केलेलं रव्याचं सर्व साहित्य लावून घेणार आहोत. आहा, मस्त, अजिबात वेळ लागत नाही. या रव्याचा कोटिंग आपल्या वांग्याच्या सर्व कापांना अगदी झटपट लावून होतं. बरं, आता हे सर्व वांग्याचे काप तळण्यासाठी तुम्ही तवा किंवा असा पॅनचा वापर करू शकता. पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं. घातलेलं तेल गरम झाल्यावर अजिबात घाई न करता असा हळुवारपणे सर्व वांग्याचे काप या पॅनमध्ये ठेवायचे. वांग्याचे काप तळताना गॅसची फ्लेम मात्र मीडियमच ठेवायची, कारण त्यामुळेच बेसन आणि रव्याला छान सोनेरी रंग येतो आणि त्याचबरोबर हे काप आतून छान शिजतात आणि बाहेरून मस्त कुरकुरीत होतात. जर तुम्ही गॅसची फ्लेम लो केली तर काय होतं, आपल्या कापांना रंग सुरेख येतो, मात्र काप थोडेसे आतून कच्चे राहतात आणि तेल जास्त शोषून घेतात, त्यामुळे ते तेलकट होतात. गॅसची फ्लेम हाय असल्यामुळे काय होतं, काप पटकन करपतात आणि करपल्यामुळे आपण त्यांना पटकन बाहेर काढतो, पण काप मात्र आतून कच्चेच राहतात आणि त्यांना जळकट वास येतो. त्यामुळे तुम्हाला आता कळलंच असेल, काप तळताना गॅसची फ्लेम मात्र मीडियम करायची. आपण या वांग्याच्या कापांना बेसन आणि त्याचबरोबर सर्व मसाल्यांचं पातळ मिश्रण लावलं होतं.
या मिश्रणाऐवजी तुम्ही अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचं मिश्रण करून सुद्धा ह्या सर्व वांग्याच्या कापांना लावू शकता. तसेही वांग्याचे काप चवीला अप्रतिम लागतात. तळलेले सर्व काप असे काढून घ्यायचे. याच पद्धतीने आपण उरलेले वांग्याचे काप फ्राय करून घेणार आहोत. पाहू शकता, दिसायला देखणे मस्त खमंग कुरकुरीत आणि आतून थोडेसे मऊ आपले वांग्याचे काप फ्राय करून झालेले आहेत. तुम्हाला सांगते, वरण भात आणि असे गरम गरम वांग्याचे काप आहा मस्त अप्रतिम लागतात. असे वांग्याचे काप बराच वेळ कुरकुरीत राहतात आणि थंड जरी झाले तरीही जास्त मऊ पडत नाहीत. तुम्ही या व्यतिरिक्त इतर कोणत्या पद्धतीने जर वांग्याचे काप करत असाल तर तुमची वांग्याचे काप करण्याची पद्धत कमेंटमध्ये मला नक्की शेअर करा. चला तर मग वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, बेलचं बटनही दाबा आणि आपल्या प्रत्येक नवीन रेसिपीला हाईप करा. आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.